गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्यानंतर माझ्या गटात प्रवेश कर, माझ्या पक्षात प्रवेश कर, मगच तुझं काम करतो. एखादा शेतकरी त्या ठिकाणी समस्या मांडायला गेला, तुम्ही पौटगावच्या वडीलधारी नानांच्या काळात या गावातल्या शेतकऱ्याचा बांधावरचा डीपी जरी जळाला तर इथं बसून नानांना फोन लावून, नाना माझ्या पौट गावात या अमुक अमक्या वस्तीवरती त्या ठिकाणी डीपी जळाला म्हणल्यानंतर एक दिवसाच्या आत ताबडतोब MSCBच्या गाडीमध्ये डीपी देण्याची भूमिका नानांच्या काळात होती. पण आता 3 वेळा सांगा, 4 वेळा सांगा, तुम्ही वारंवार आम्हाला भेटलं पाहिजे. भेटल्यानंतर
युवक नेते भगीरथ भालके यांनी 14 सप्टेंबर पासून जनआशीर्वाद यात्रेस सुरुवात केली असून मंगळवेढा हुन्नूर येथून सुरू झालेल्या या यात्रेस मिळत असलेल्या प्रतिसादाची मोठी चर्चा होताना दिसून येते आहे. विविध गावात भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधताना ग्रामस्थ देखील आपल्या परिसरातील समस्या मांडताना दिसून येत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जनता हाच पक्ष अशी भूमिका घेत मैदानात उतरलेले भगीरथ भालके हे विरोधकांसमोर मोठं आव्हान ठरणार आहेत, असे चित्र जनआशीर्वाद यात्रेमुळे पुन्हा दिसून येत आहे. शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी मंगळवेढा तालुक्यातील शिरसी येथे भगीरथ भालकेंचे आगमन होताच समर्थकांकडून जोरदार स्वागत करण्यात आलं. मंगळवेढा तालुक्यातील विविध गावातून भेटी देत असताना भगीरथ भालके हे ग्रामस्थांसमोर आपली भूमिका मांडत असून ग्रामस्थ देखील भगीरथ भालके यांच्यासमोर विविध अडचणी समस्या मांडताना दिसून येत आहेत.
या तालुक्याचं भालके कुटुंबाचं जे तयार झालेलं नातं आहे ते नातं टिकवण्यासाठी, वाढ करण्यासाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी गावोगाव जाऊन त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांचा, माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या ठिकाणी तुमच्या समोर मी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलोय.
नानांचा 11 वर्षाचा कार्यकाळ आणि नानांच्या नंतर झालेली पोटनिवडणूक, या पोटनिवडणुकीमध्ये त्या ठिकाणी हे विचारण्यासाठी गेल्यानंतर अनेक गावातल्या प्रमुखांनी सांगितलं की ग्रामपंचायत विचाराच्या विरोधातले म्हणून निधी मागायला गेल्यानंतर टाळाटाळ करणं, निधीच्या बद्दल चूड भावना व्यक्त करणं, गावातला प्रमुख निधी त्या ठिकाणी मागायला गेल्यानंतर तू माझ्या गटात ये, तू माझ्या पक्षात प्रवेश कर, तू आमचं काम कर, ही जर भूमिका घेऊन लोकप्रतिनिधी जात असतील तर मला या चिखलगी गावातल्या वडीलधारी मायबाप जनतेला विचारायचं आहे की 2009 ते 20 या 11 वर्षाच्या काळात नानांच्या माध्यमातून 11 वर्ष सेवक म्हणून काम करत असताना कधी निधी मागायला गेला, एखादी विचाराच्या विरोधात जरी ग्रामपंचायत असली आणि निधी मागायला गेल्यानंतर कधी नानांनी दुजाभावाची वागणूक दिली असेल, कधी माझं काम कर, विरोधात तू का गेला म्हणून जरी एक शब्दाने त्या ठिकाणी विचारण्याची भूमिका 11 वर्षाच्या काळात त्या ठिकाणी कधीच मनामध्ये ठेवली नाही. मात्र राज रोज त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका घेऊन लोकांना, प्रमुखांना त्या ठिकाणी अडचणीत आणण्याचं काम एकीकडे केलं जात आहे. गावोगाव गेल्यानंतर समस्या सूचना आम्हाला त्या ठिकाणी अनेक जणांनी त्या आपल्या मनोगतात व्यक्त होताना बंधूंनो त्या ठिकाणी सांगितल्या. हे जर लोकप्रतिनिधी 3000 कोटीचा निधी आणला म्हणून सांगत असतील, तुमचं सरकार आहे म्हणून तुम्ही गावोगाव भागात जाऊन सांगत असाल आणि तुमचा जर शब्द सरकार त्या ठिकाणी खाली बुडवू देत नाही म्हणून तुम्ही सांगत असाल तर का मंगळवेढा तालुका या वर्षी दुष्काळाच्या यादीमध्ये समाविष्ट झाला नाही, ही जाब विचारण्याची देखील गरज आपल्या सगळ्या शेतकरी समाज बांधवांच्या वरती त्या ठिकाणी आलेली आहे. बंधूंनो, ह्या वर्षी आपला मंगळवेढा तालुका दुष्काळाच्या यादीमध्ये समावेश झाला नसल्यामुळं अनेक अडचणीला आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्याला समोर जावं लागलंय. आपला पलीकडचा लगत असणारा जत तालुका त्या ठिकाणी तिथला आमदार काँग्रेसचा आहे, सरकार भाजपचा आहे, परंतु विरोधात असताना देखील दुष्काळाच्या यादीत तो तालुका बसतोय. पलीकडे पाठीमागे सांगोला तालुका त्या ठिकाणी दुष्काळाच्या यादीत बसतोय, माढा तालुका दुष्काळाच्या यादीत बसतोय, त्या ठिकाणी मोहोळ तालुका दुष्काळाच्या यादीत बसतोय, नदीकाठचा पंढरपूर तालुक्यातले काही मंडळ त्या ठिकाणी दुष्काळाच्या यादीत जर बसत असतील तर मंगळवेढा त्या ठिकाणी शेतीचं पाणी असेल, पिण्याच्या पाण्याला आपण त्या ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न करतोय, दुष्काळाला सामना करतोय, मग आमचा मंगळवेढा तालुका का दुष्काळाच्या यादीत त्या ठिकाणी बसत नाही? का तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एकदाही अधिवेशनात असेल जबाबदार मंत्र्यांच्याकडे एक वाक्य देखील या दुष्काळाच्या यादीमध्ये समावेश करण्यासाठी का बोलला नाही? आणि मग तुम्ही म्हणाल दुष्काळाच्या यादीत समावेश झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी कोणता लाभ मिळणार आहे? बंधूंनो, या गावातल्या इथं उपस्थित असणाऱ्या कुणीही मी सांगितलेला जत सांगोला किंवा इतर तालुक्यातल्या तुमचा कुठेही मित्र परिवार पै पाहुणा ओळखीचा असेल तर तुम्ही आत्ता खिशातनं मोबाईल काढून त्यांना विचारू शकता.
त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, गावच्या गावच्या प्रमुख सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ज्यांच्या सातबाऱ्यावरती पीक पाण्यामध्ये त्या ठिकाणी फळबागायत लागवड आहे त्याला हेक्टरी 30,000 रुपयाची मदत त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले बंधूनो. आणि जिरायत जे असणारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती 13,000 रुपयाची रक्कम त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्या भागातल्या लोकांना पिण्याच्या पाण्यासाठीचे टँकर शासनाकडून मोफत आहेत. त्या भागातल्या मुलाबाळांच्या त्या ठिकाणी शिक्षणामध्ये फी मध्ये त्या ठिकाणी सगळ्या सवलती त्या.